नमस्कार मित्रांनो, अठ्ठावीस जुलैपासून मराठी बिग बॉसच्या पाचव्या सीझनला सुरुवात झाली आणि सगळीकडे बिग बॉसची चर्चा पाहायला मिळाली. पहिल्याच दिवशी निक्की तांबोळीने वर्षा उसगावकर यांच्यासोबत वाद घातला, तेव्हाच प्रेक्षकांना निक्की तांबोळीच्या खेळीचा अंदाज आलेला होता. पण यानंतरही निक्की तांबोळीचे वर्षा उसगावकर आणि अंकिता वालावलकर सोबत वाद झालेले दिसले आणि आता निक्की तांबोळीने मराठी माणसाबद्दल बिग बॉसच्या घरामध्ये एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे, ज्यामुळे ती सध्या प्रचंड चर्चेमध्ये आली आहे. नुकताच बिग बॉसच्या घरामध्ये आर्या जाधव आणि निक्की तांबोळीमध्ये जोरात भांडण पाहायला मिळालं. आर्याने निक्कीला संस्कृती न पाळणारी पागल मुलगी अशा शब्दात तिची बोलती बंद केली. अरबाज आणि निक्की यांच्यातील जवळकी पाहून यांच्यात काहीतरी सुरू आहे असा आर्याचा यातून सुचवण्याचा प्रयत्न होता. तेव्हा मात्र निक्कीने बिग बॉसच्या घरात न येण्याचे कारणच सांगून टाकले. म्हणून मी मराठी बिग बॉसच्या घरात येत नव्हते, कारण या लोकांची मेंटॅलिटी मॅच होणार नाही, असं म्हणत निक्की तांबोळीने मराठी माणसाची मेंटॅलिटी काढली. तिचे हे विधान आता चांगलेच वादग्रस्त ठरू लागले आहे. किमान नॅशनल टीव्ही समोर तरी माणसांनी आपली संस्कृती जपावी या उद्देशाने आर्याने निक्कीला सुनावले होते, पण निक्कीने मात्र मराठी माणसाच्या मेंटॅलिटीवरच आक्षेप घेतला. एक मुलगी आणि एक मुलगा जवळ आले की त्यांच्यात प्रेम असतं, ही मेंटॅलिटी मराठी माणसामध्ये आहे याची आठवण निक्कीने करून दिली. त्यामुळे निक्की तांबोळीचे हे वादग्रस्त विधान सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे, ज्यामुळे निक्की तांबोळीवर अनेक लोक आता टीका देखील करत आहेत.